बातमी जतमधून. अखेर जतच्या राजाराम बापू कारखान्याचे धुराडे पेटले, गाळप हंगामाचा शुभारंभ. आमदार पडळकर यांच्या इशारानंतरही कारखान्याचा धुराडा पेटला. फलकावरही पुन्हा लावले राजाराम बापूंचे नाव. आता पडळकर काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष. राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालील असणाऱ्या जत येथील राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचा गाळप हंगाम आजपासून सुरू झाला आहे. शेतकरी व सभासदांच्या हस्ते यंदाच्या गाळप हंगामाचा शुभारंभ झाला आहे. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून कारखान्याबाबत आरोप करत यंदा कारखान्याचा धुराडा पेटू देणार नाही असा इशारा दिला होता. त्यानंतर काल कारखान्याच्या प्रवेशद्वारावर असणारं राजाराम बापू पाटील यांचं नाव बदलून रातोरात राजे विजयसिंह डफळे असे नामांतरण करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. त्यामुळे जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली होती. दरम्यान पडळकरांनी कारखान्याचा धुराडा यंदा पेटू देणार नाही असा इशारा दिल्यानंतर कारखाना प्रशासकाकडून आज प्रत्यक्षात गाळप हंगामाला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता पडळकर काय भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.